चार जण आलेलो आहेत दोन बाईकवरतून. रात्री साडेआठ साडेआठ आठ वाजता निघालेलो घरना. सकाळी तीन वाजता आम्ही इथे पोचलो. पावसाचा जोर खूप जोरात जास्त होता. सप्टेंबरच्या महिन्यात, सप्टेंबर एंड आहे, आता एंड आहे. या सप्टेंबर एंडमध्ये जोराच्या पावसाच्या या अतिवृष्टीच्या याच्यामध्ये धोक्यामध्ये आम्ही या हा ट्रेक करायला आलेलो आहे सुधागडचा, वेगळ्या वाटेने. लास्ट टाईम आम्ही ठाकूरवाडीमधून केलेला होता. आता आपण करतो धोंडस धोंडस या धोंडसे धोंडसे या गावातून. आणि आता आपला सकाळी हा ट्रेक चालू होईल आपला. तुम्ही बघताय आपण आहेत धोंडसे गावातील विठ्ठल मंदिरामध्ये, विठ्ठल लोकमान्य मंदिरामध्ये. आणि इथून आपला थोड्या वेळाने ट्रेक चालू होईल. तर मित्रांनो, तुम्ही बघता आता आम्ही निघालोय सगळे, आपला ग्रुप निघाला आहे सुधागडसाठी धोंडसे मा या मार्गे. नवीन मार्ग आपण बघ या वेळेला ट्रेकसाठी निवडला आहे. आणि आता आपला साडेसहा झाले, हां साडेसहा झालेत, साडेसहाला आपला हा ट्रेक चालू झालेला आहे.
मित्रांनो, तुम्ही बघताय धोंडसे गावातील हे हनुमान मंदिर. या हनुमान मंदिराच्या बाजूला हा गोल दगड दिसतोय, जो कधी काळी लोक शक्ती प्रदर्शनासाठी वापरला जात असे. सुधागडचा इतिहास हा चौदाशे छत्तीस सालीपासून सुरू होतो, जो बहामनी सुलतानाने ताब्यात घेतल्यापासून चालू होतो. सोळाशे सत्तावन्नमध्ये सुधागड किल्ला हा मराठ्यांनी कब्जात घेतला आणि तो आपल्या स्वराज्यात समाविष्ट करून घेतला. सुधागडला अजून एका नावाने ओळखले जाते, ते म्हणजे भोरपगड. सुधागडच्या परिसरात ठाणाळे आणि खणसाबळे लेण्या सापडतात, त्यामुळे सुद्धा या परिसराचा ऐतिहासिक महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुधागडला आपल्या राजधानीसाठी पर्याय म्हणून निवडला होता, पण पुढे त्यांनी रायगडाला आपली राजधानी बनवली. तसेच पुण्यातून कोकणात उतरणाऱ्या सवाष्णी घाटाचा पहारेकरी म्हणून सुधागडाची ओळख होती. तुम्ही बघतायत रात्री पडलेल्या पावसामुळे आणि सतत चाल पडत असणाऱ्या या पावसामुळे ओढ्यांनासुद्धा भरपूर पाणी लागलेले होते.
तो समोरचा दिसतोय ना, समोरचा.
पावसाचा व निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे जात राहिलो. तसेच पुढे जाता जाता आम्हाला रस्त्यात पहिली पाटी लागली, जी दिसली आम्हाला सुधागडचे नावाची. तुम्ही बघताय तिथे थोडा वेळ थांबून आम्ही आमच्या ग्रुपचा थोडा फोटो घेतले.
अरे हे काय आलं यार? बघ जावं लागेल.
सुधागडच्या त्या पाटीपासून थोडंफार अंतरावरती आम्ही पुढे गेल्यावरती आम्हाला दिसल्या या सुधागडला जाणाऱ्या पायऱ्या.
अरे हे बघ काय.
त्या पायऱ्यांच्याच थोडं पुढे गेल्यावरती आम्हाला दिसले हे चपेटदान मारुतीचे मंदिर.
हा हा इला.
तुम्ही बघतायत हा आहे चपेटदान मारुती. याच चपेटदान मारुती मंदिरापासून थोडे पुढे गेल्यावर आमच्या नजरेस पडले हे तानाजी टाके. याच्या इथे तानाजींचे एक पुतळा उभारला आहे आणि त्याच्या बाजूलाच दोन टाकी पाण्याची खोद खोदून ठेवलेली आहेत. तानाजी टाकेपासून थोडं अंतर वरती चढून आल्यावर आपल्याला दिसते गडाची पहिली ही तटबंदी. पावसाचा जोर खूप असल्या कारणाने पूर्ण रस्त्यामध्ये आम्हाला पाण्याचा जोर खळखळून दिसला. याच वाहणाऱ्या पाण्यातून मार्ग काढत आम्ही थोडे वरती चढत गेल्यावरती आम्हाला आमच्या डावीकडील बाजूस एक चढ दिसला, जिथे दोन टाकी खोदून ठेवलेली होते. त्या दोन्ही टाक्यामध्ये पिण्याचे पाणी आम्हास सापडले.
टाका आहे, टाका आहे, अजून एक टाका आहे. स्टेप्स आहे तिथे, दोन आहेत वाटतं वरती. नाही, एकच आहे, एकच आहे. तो स्टेप्ससाठी आहे.
त्या दोन टाक्यांपासून थोडं अंतर पुढे वरती चढत गेल्यावरती आम्हाला भग्न अवस्थेत म्हणजे तुटलेल्या अवस्थेत असलेल्या या गडाच्या पायऱ्या दिसल्या, ज्यांच्यावरून पाणी खळखळ करून वाहत होते. पाऊस तर खूप जोरात पडतच होता, त्यामध्ये या पाण्याचा आनंदही आम्ही घेत होतो. गड बांधणीची अजून एक सुंदर कलाकृती आम्हाला दिसली, जी असते पाणी निघण्याची व्यवस्था, जेणेकरून गडावरती पाणी साचणार नाही आणि ती त्यांनी व्यवस्था बरोबर केलेली. त्या पाण्याच्या व्यवस्थेच्या बाजूलाच आपल्याला दिसतो पहिला दरवाजा, जो गडाचा मुख्य दरवाजा तर नाहीच आहे, पण एक सं संरक्षक असा हा दरवाजा इथे आपल्याला दिसतोय, जो आता भग्न अवस्थेत आहे. प्रथम दरवाजापासून थोडे अंतर पुढे चालत राहिल्यावरती आपल्या नजरेस पडते तो आहे हा बुरुज आणि दोन बुरुजांमधून जाणारा हा गोमुखी दरवाजा, जो प्रथमच शिवरायांनी या गडावरती बांधला होता. रायगडावरील दरवाजाप्रमाणेच सुधागडला सुद्धा गोमुखी दरवाजा बांधण्यात आला होता. आमचा ग्रुप जेव्हा सुधागडावरती पोचला तेव्हा बा रायगड या संस्थेचे काही कार्यकर्ते गडाच्या संवर्धनासाठी काम करत होते. तुम्ही बघताय त्यांची टीम गड भर पावसामध्ये इतकं सुंदर काम करतात.
बा रायगड टीमचा आम्ही निरोप घेऊन जसा पुढे गेलो, आम्ही जाऊन भोराई मंदिरात पोचलो आणि देवीचे दर्शन घेतले. नवरात्रीच्या दिवसांमुळे भोराई मातेच्या दे देवळामध्ये उत्सव चालू होता. खूप लोकांची ये व येथे ये जा चालू होती. भर पावसामध्ये पाश्चातपूरमधून माणसं, गावातली माणसं इथे येऊन देवीचे दर्शन घेत होते. आरतीची ही वेळ झालेली. आम्ही ही आरती घेतली आणि थोड्या वेळ तिथे आम्ही नाश्ता करून पुढच्या मार्गाला लागलो. देवीच्या दर्शनाच्या नंतर आम्ही चोर दिंडी दरवाजा बघायला निघालो. आता आपण बघताय चोर दिंडी दरवाजाची ही बुरुजाची बांधणी आणि त्याचे तटबंदी.
आता आमचा ग्रुप आलेला आहे चिलखती बुरुजावरती. आम्ही आमचा अर्धा राऊंड सुधागडावरती मारून झालेला आहे आणि हा चिलखती बुरुजाच्या खाली जाणारा दरवाजा आहे,
चिलखती बुरुजापासून थोडंसं अंतर खाली उतरल्यावर आपल्याला मुख्य दरवाजा लागतो, जो ठाकूरवाडी साईडला उतरतो.
जो
या मार्गावरून थोडंसं पुढे खाली उतरल्यावरती आपल्याला ठाकूरवाडी साईडला उतरणाऱ्या या दोन लोखंडी पायऱ्यांचा मार्ग लागतो.
इथे बाहेर मिकी माऊस दिसत नाही.
या मार्गावरती दोन लोखंडी जिने बांधण्यात आलेले आहेत.
हा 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 चला आता नाही, थांब.
जसा शिड्यांचा मार्ग संपतो आणि आपण एका छोट्या पठारावरती येतो, त्या पठारावरून उजवीकडील एक वळण घेतली आम्ही आणि त्या वळणावरून आपण पूर्ण सुधागडचा घेरा हा ट्रेक कंप्लीट करणार होतो. तर आपण त्या घेऱ्याच्या ट्रेकसाठी आता पुढे चालायला लागलो.
हालते ना, भारी मजा येते ना.
त्या मार्गावर आम्हाला हे देवस्थान दिसले. आम्हास ठाऊक नाही याला काय म्हणतात, पण जर कोणाला याबद्दल माहीत असेल तर त्यांनी नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला सांगावे. त्या देवस्थानच्या थोडं पुढे गेल्यावर आम्हाला हे दिसले स्मारक. त्या स्मारकावरती पिंड बनवलेली होती.
गुड इव्हनिंग मित्रांनो. आता आमचा हा सुधागड ट्रेक धोंडसे धोंडसे या गावातून पूर्ण झालेला आहे. परत आलो आहे आम्ही धोंडसे गावामध्ये. आता वाजले आहेत, किती वाजले रे? सव्वा पाच झालेत. आणि टोटल आमचा टोटल किलोमीटर झाले साडे अठरा किलोमीटर, साडे हां साडे अठरा किलोमीटर अकरा तासात आम्ही कंप्लीट केलेलं आहे. धोंडसे गावातून आम्ही वरती चढलेलो आणि नंतर ठाकूर्ली ठाकूर्ली ठाकूरवाडी ठाकूरवाडी ना का ठाकूर्ली ठाकूरवाडी या साईडने उतरून ज्या ज्या जिथे दोन लोखंडी शिड्या लागतात तिथून आम्ही ट्रॅव्हल्स घेऊन परत गडाच्या साईड साईडने येऊन असा परत धोंडसेला परत आलेलो आहे. आणि अशा प्रकारे अकरा अठरा अकरा तासात हा अठरा साडे अठरा किलोमीटरचा आमचा हा ट्रेक संपूर्ण झालेला आहे. आपल्याबरोबर आहे रुपेश, संतोष आणि एक आत्मीय मित्र हा तो मागे दिसतोय तुम्हाला देवेश, तो पण आता रे रेडी होतोय. आणि आणि आम्ही सगळे रेडी होऊन आता परत आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात करणार आहोत. तर भेटूया पुढच्या ट्रेकला, अशाच आमच्याबरोबर राहा. जय शिवराय.